शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष मंगेश जाधव यांनी सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांना एकत्र करण्याच्या उद्देशाने भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक, महाशिवरात्र निमित्त प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचे वाटप व जागतिक महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास तालुकाभरातील सर्वसमावेशक समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत कार्यक्रम यशस्वी केला. महाभारतात एकलव्य हा निषादांचा प्रमुख हिरण्यधनुषचा दत्तक मुलगा होता, ज्याला कृष्णाच्या काका आणि काकूंनी अर्भय म्हणून सोडून दिले होते, तेव्हा त्याला सापडले होते. एकलव्याचे दत्तक वडील हिरण्यधनुष हे त्या काळातील सर्वात शक्तिशाली राजाचे सेनापती होते. जरासंध आणि एकलव्याने स्वतः राजा जरासंधांच्या सैन्यात सेनापती म्हणून सेवा केली होती. तरुणपणी एकलव्याने द्रोणांना कौरव आणि पांडवांना धनुर्विद्या शिकवताना पाहिले. शाही कुरु राजपुत्रांना आणि ते स्वतः शिकण्याच्या इच्छेने घेतले. त्याने द्रोणाजवळ जाऊन आदरपूर्वक धनुर्विद्येचा विद्यार्थी म्हणून पुढे जाण्याची विनंती केली. एकलव्याला हिंदू वर्णाच्या बाहेर वनवासी म्हणून घेऊन गेलेल्या उंच वंशाच्या क्षत्रिय कुरु राजपुत्रांनी आदिवासी निम्न जन्माचा माणूस म्हणून स्वतःला जीवनात त्याच्या स्थानापेक्षा वरचे मानले म्हणून त्याची थट्टा केली. एकलव्य निघून जातो आणि मग गुरु द्रोणा राजपुत्रांना शिकवतात तेव्हा जंगलातून पाहतो. तो आश्रमाकडे रवाना झाल्यानंतर एकलव्याने आपल्या गुरूंच्या ज्ञानासाठी आणि पावलांबद्दल आदर व्यक्त करण्याचा प्रतिकारात्मक हावभाव म्हणून त्यांचे गुरु ज्या चिखलावर चालत होते तो चिखल गोळा केला. त्याने जंगलात जाऊन एक मोठ्या वटवृक्षाखाली द्रोणांची मूर्ती तयार केली. त्यांनी अनेक वर्षापासून स्वयं अध्ययनाचा शिस्तबद्ध कार्यक्रम सुरू केला. पुतळ्याला आपला गुरु मानून तो दररोज आपल्या गुरूंसमोर सराव करत असे. एक दिवशी द्रोण आणि त्याचे विद्यार्थी कुरूच्या कुत्र्यांसोबत जंगलात जातात, जो सतत भुंकायला लागतो पण नंतर अचानक थांबतो. कुरूंना कुत्र्याला दुखापत झालेली नाही, पण बाण तोंडात भरल्यामुळे भुंकता येत नाही. हे कुत्र्यासाठी निरुपद्रवी होते, परंतु कुत्र्याला भुंकण्यापासून रोखले. द्रोण आश्चर्यचकित झाला पण व्यथितही झाला, कारण त्याने अर्जुनाला जगातील सर्वात महान धनुर्धर बनवण्याचे वचन दिले होते. एवढा उत्तम धनुर्धर कोण असू शकतो याचा विचार करून द्रोण आणि त्याच्या विद्यार्थ्यांनी धनुष्यबाण असलेल्या एकलव्याला पाहिले. द्रोणाला पाहताच एकलव्याने येऊन त्याला नमस्कार केला. एकलव्याने नंतर अवंतीच्या राजकन्येशी लग्न केले आणि त्याने तिला राक्षस राजापासून वाचवले. त्यांना केतुमान एक मुलगा आणि अवंतिका एक मुलगी ही दोन मुले होती. द्रोणाने एकलव्याला विचारले की तू धनुर्विद्या कोठे शिकला होता?
एकलव्याने गुरु तुमच्या खाली असे उत्तर दिले आणि त्याने काय केले हे सांगताना द्रोणाला त्याची मूर्ती दाखवली. अर्जुन रागवला आणि द्रोणाला अर्जुनाला जगातील सर्वात महान धनुर्धर बनवण्याच्या त्याच्या वचनाची आठवण करून देतो. द्रोण ठरवतो की एकलव्याला गुरुदक्षिणा द्यावी लागेल. सहज एकलव्य द्रोणासाठी काहीही करण्याची ऑफर देतो. द्रोण एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून उजव्या हाताचा अंगठा कापायला सांगतो. आनंदी आणि हसत हसत एकलव्य अंगठा कापतो आणि द्रोणाचार्याला गुरुदक्षिणा म्हणून देतो. अशा महान वीर भगवान एकलव्य यांची जयंती व महाशिवरात्र उत्सव सिन्नर शहरात Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तालुकाध्यक्ष मंगेश जाधव यांच्या पुढाकाराने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील विविध मान्यवरांच्या हस्ते वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सजलेल्या रथातील वीर एकलव्य यांच्या पुतळ्याचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करीत सर्व समावेश बांधवांनी मोठा जल्लोष केला. त्यानंतर सिन्नर तहसील आवारातील त्रिशिल्प लेणी येथील आदिवासी क्रांतिकारक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. सदरील मिरवणूक ही वावीवेस येथून प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवराय यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गणेशपेठ मार्गे नेहरू चौक गावठा भागातून सिन्नर बस स्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नाशिक वेस गंगावेस मार्गे सिन्नर तहसीलवरून या मिरवणुकीचा वावीवेस परिसरात समारोप करण्यात आला. त्यानंतर महाशिवरात्र निमित्त उपस्थितांना व भाविक भक्त यांना साबुदाणा खिचडीचे महाप्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. सदरील उपक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष मंगेश जाधव, देवा जाधव, बाजीराव मोरे, विनोद माळी, भारत खर्डे, गोरख पवार, रमेश पवार, दिनेश माळी, गोपीनाथ पवार, गणेश इंगळे, ज्ञानेश्वर पवार, शांताराम पवार, गोरख साळुंगे, गोविंदा दांडे, गोरख मोरे, कैलास खरात, प्रकाश शिरसाट, संजय खैरनार, प्रकाश चंद्रमोरे, संजय रणशेवरे, किरण घेगडमल, बाळासाहेब आडाव यांसह महिला तालुकाध्यक्ष आशा जाधव, कल्पना रणशेवरे, सोनाली बर्डे, मंगल गायकवाड, गौरी मोकळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास तालुकाभरातून विविध गावातून समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN news साठी ऋषिकेश खोलप.
आज सर्व तालुक्यातून जे बहुजन समाज, जे मूळ निवासी आदिवासी हे मोठ्या संख्येने सिन्नर येथे उपस्थित झाले. मित्रांनो, आज भगवान वीर एकलव्य तसेच महाशिवरात्र या निमित्ताने मोठ्या उत्साहामध्ये सिन्नर तालुकास्तरीय ही एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. मी स्वतः तालुका अध्यक्ष Republican Party of India RPI Athawale गटात मंगेश जाधव आयोजक म्हणून हे सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज सर्व मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले, तसेच शांततेत भव्य दिव्य अशी मिरवणूक पार पडली. महिला आघाडी तसेच सर्व पदाधिकारी, सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असाच प्रतिसाद, असाच उदंड असा समुदाय हा पुढच्याही जयंतीला, भीम जयंतीला असू द्या, कुठले पुढील कार्यक्रम असू द्या, असाच प्रतिसाद असू द्या, असेच आशीर्वाद असू द्या. सर्व शाखेचे पदाधिकारी, सर्व तालुकास्तरीय महिला आघाडी, युवक आघाडी, तसेच विद्यार्थी आघाडी, शहर आघाडी अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी ही जो उदंड प्रतिसाद दिला, मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व सर्वांना शुभेच्छा देतो पुढील वाटचालीस पण. आणि कुठेही पण कुठल्याही गोष्टीचा कुठेही अन्याय जर झाला तुम्ही फोन करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. काल पण होतो, आज पण आहे, भविष्यात पण राहणार, ही सर्वांना ग्वाही देतो. तुम्हाला माझा अनुभव असेलच, तरी पण मी माझ्या शब्दांनी, माझ्या स्वतःच्या शब्दामध्ये मी तुम्हाला माझा आश्वासन देतो, थांबतो.
जय भीम. पहिल्यांदा सर्वप्रथम मी महिला समाज दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच एकलव्य जयंती निमित्त ज्या महिलांनी एकदम पूर्णपणे साथ दिली त्यांचे पण मनापासून अभिनंदन. आजही सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद, शुभेच्छा.
महिला दिनाच्या निमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज RPIच्या वतीने मंगेशभाई जाधव यांच्या वतीने आज एकलव्य जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न झाली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
आज सिन्नर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय हे नारा घेऊन तालुक्याचे अध्यक्ष, RPIचे अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ जाधव यांनी आगळा वेगळा हा जयंतीचा प्रोजेक्ट राबवला. मनाला एक खंत वाटली, आपल्या सिन्नर तालुक्यात एक मूर्तीची स्थापना होणार आहे काही दिवसात आणि तीच मूर्तीची स्थापना होत असताना मिरवणूक, भव्य मिरवणूक काढली. आदिवासीची अस्मिता जोपासायचं कामकाज आज मंगेश भाऊने चांगल्या पद्धतीने केलं, समाज एकत्र केला आणि समाज एकत्र करून नवी आशा आणि नवी दिशा द्यायचं कामकाज या जयंतीच्या मार्फत केले. दुसरी गोष्ट अशी, या मार्फत आपल्याला आज महिला दिन पण आहे आणि महिला दिन महिलांचं पण आज वर्चस्व आहे. आपल्याला 50% आरक्षण मिळालं, त्याचा पण आपला पुरेपूर फायदा पण झाला आहे. काही समाजाच्या जे काय अडीअडचणी असन, महिलांवर अत्याचार आला, अन्याय अत्याचार असेल, सदर्व मंगेश भाऊ आपल्या पाठीशी सदर्व उभे राहील आणि कार्यकर्ते म्हणून सर्व पदाधिकारी मान्यवर सर्व आपल्या सेवेसाठी सर्व रात्रंदिवस 24 तास तुमच्या सेवेकरता उपस्थित राहतील. आणि या जयंतीच्या आदिवासी सर्व बांधवांच्या वतीने मंगेश भाऊचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जय आदिवासी, जय एकलव्य. आज जो ऐतिहासिक असा सिन्नर तालुक्यातील पहिल्यांदी असा एकलव्य जयंती कार्यक्रम साजरा झाला, तो पण बौद्ध समाज आणि आदिवासी समाज एकत्र करून आणि हा एकत्र करून कार्यक्रम साजरा करण्याचं खास श्रेय म्हटलं तर मंगेश भाऊ यांना दिलं जाईल. आणि हा म्हणजे काय आहे, एकलव्य जयंती संयुक्त साजरी करण्याचा उद्देश एवढाच आहे का काही समाजकंटक आदिवासी समाज व बौद्ध समाज यांच्यावरती हल्ले करतात आणि त्यांना आता एवढंच सांगणं आहे, आदिवासी समाज आणि बौद्ध समाज एकत्र झालेला आहे आणि आता इथून पुढं जर समजा आमच्या समाजावरती जर कोणी जर हात घालत असेल तर मंगेश भाऊ आणि ज्ञानेश्वर पवार स्वतः समक्ष उभे राहतील. नंतर मग त्यांचं सगळ्यांचा आम्ही सगळ्यांचा हिशोब करून त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.